तर वाशिमच्या सुरगावमध्ये वादळी पावसानं केळीची बाग पूर्णपणे उद्ध्वस्त केली. वादळी पावसामुळे जवळपास 2500 झाडं कोसळली, मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेली ही केळीची बाग होती, मात्र ती उद्ध्वस्त झाली. त्यामुळे शेतकरी आता हवालदिल आहे. पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यानं केलेली आहे.
वर्ध्याच्या सुरगाव परिसराला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपून काढले आहे आणि शेतपिकाचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण सध्या सुरगाव परिसरामध्ये आहे आणि पाहू शकता ही जी केळीची बाग आहे पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे. एकूणच शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये यामुळे पाणी आलेलं आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरवल्याने शेतकरी मात्र हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात केळीचे झाडे इथे उन्मळून पडलेले आहे आणि हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्याचा हिरवलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहे. काय सांगाल, कशा प्रकारचं पीक होतं, एकूण पूर्ण झाडं कोंडमळून पडलेले आहे?
काल सायंकाळच्या सुमाराला मोठ्या प्रमाणात वादळ आलं आणि त्यामध्ये हे माझे झाडं पूर्ण सुमारे 2500 झाडं पडलेले आहे. त्यामध्ये आज पहिली कटाई होती आणि सगळे ते सगळे घडासहित सगळे पडले आहे. मग कमीत कमी माझं 5 ते 6 लाखांचं नुकसान झालेलं आहे. तरी सरकारकडे त्याची काही अनुदानाची काही मागणी करेल.
एकूण किती रुपयाचं तुमचं उत्पन्न तुम्हाला अपेक्षित होतं? किती झाडे तुमची पडली आहे, किती नुकसान आहे, काय मागणी असणार आहे नेमकी?
माझं आता जसे 1500, 1400, 1500 जे भाव होते त्याचं माझं टार्गेट होतं 10 ते 15 लाख ह्या पूर्ण बगीच्यामध्ये होईल. पण आता त्यातले समजा अर्धे झाडं पडले तर जवळजवळ 5-6 लाखाचं माझं नुकसान झालेलं आहे.
एकूणच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झाल्याने शेतकरी कुठेतरी हवालदिल झालेला आहे. सरकारकडून मदतीची आर्त हाक शेतकरी देत आहे. पंकज गादगे, Pudhari News, Surgaon, Wardha.